मुस्लिम उमेदवार नको, फक्त हिंदूंचंच पॅनल बनवू, अशोक चव्हाणांची कथित Audio Clip viral. Nanded महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजताच जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. त्यातच आता भारतीय जनता पक्षाचे नेते आणि खासदार अशोक चव्हाण यांची एक कथित Audio Clip social मीडियावर तुफान व्हायरल होतीये. या ऑडिओ क्लिपमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून विरोधकांनी आपला भाजपला घेरण्यास सुरुवात केली आहे. उमेदवारी वाटपावरनं पक्षात आधीच नाराजी नाट्य सुरू असताना आता या नवीन प्रकरणामुळे चव्हाणांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काय आहे नेमके प्रकरण? नांदेड महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 14 म्हणजेच इतवारा मदिना नगर प्रभागात निवडणूक पॅनल तयार करण्याच्या हालचाली सुरू आहेत. हा प्रभाग प्रामुख्याने मुस्लिम बहुल लोकवस्तीचा भाग म्हणून ओळखला जातो. व्हायरल झालेल्या ऑडिओनुसार माजी राज्यमंत्री DP Sawant यांच्या मदतीने अशोक चव्हाण यांनी एका इच्छुक उमेदवाराशी मोबाईलवर संवाद साधला. या संवादादरम्यान इच्छुक उमेदवाराने या प्रभागात किमान एका मुस्लिम उमेदवाराला तिकीट द्यावे असा प्रस्ताव मांडला होता. मात्र आपल्याला मुस्लीम उमेदवार नको आहे, आपण केवळ हिंदूंचेच पॅनल तयार करू असे चव्हाण आणि सावंत यांनी सांगितल्याचं या ऑडिओमध्ये ऐकायला मिळतंय. या चर्चेदरम्यान इच्छुक उमेदवाराने असेही स्पष्ट केले आहे की आपण उमेदवार सुचवू शकतो, परंतु निवडणूक लढवण्यासाठी लागणारा खर्च करण्याची कुवत कोणाकडेही नाही. यावर बोलताना चव्हाण आणि सावंत यांनी खर्चाची काळजी करू नका, संपूर्ण आर्थिक बाजू पक्ष सांभाळेल, तुम्ही फक्त योग्य नावांची यादी द्या असं आश्वासन दिल्याचं समोर आले. या प्रभागात अनुसूचित जाती, OBC महिला, सर्वसाधारण आणि सर्वसाधारण महिला अशा विविध प्रवर्गातून उमेदवार उभे करायचे होते. मात्र भाजपला या प्रभागात अद्याप सक्षम उमेदवार मिळाला नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.